कोणत्याही शहराच्या विकासात पाणी हा महत्वाचा घटक आजही महाराष्ट्रात अनेक शहरं अशी आहेत जिथं पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आणि आलं तरी ते माती मिश्रित गढोळ आणि अस्वच्छ पण संगमनेर भाग्यवान ठरलं आज या शहरात रोज शुद्ध आणि मुबलक पाणी येतं अगदी दुष्काळात सुद्धा विना वीज विना मोटार नैसर्गिक उताराने पण हे कसं शक्य झालं ही कथा आहे दूरदृष्टीची जिद्दीची आणि संगमनेर शहरावर असलेल्या विलक्षण प्रेमाची पूर्वी संगमनेरच्या आया बहिणींना पाण्यासाठी दहा फूट खोल विहिरीत उतरावं लागायचं डोक्यावर हंडा घेऊन पायपीट करावी लागायची त्या त्रासाची त्या वेदनेची जाणीव माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि तत्कालीन नगराध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे यांना होता हा प्रश्न सोडवायलाच हवा हे त्यांनी ठरवलं सन एकोणीशे नव्याण्णव बाळासाहेब थोरात पाटबंधारे खात्याचे राज्यमंत्री झाले त्यांच्याच प्रयत्नांनी निळवंड धरणाचं काम सुरू झालं आणि तिथच जन्माला आला एक अफलातून विचार या निळवंड धरणातून थेट संगमनेरला पाईपलाईनने पाणी यामागे प्रेरणा होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पाणी योजना विना वीज विना मोठार उताराद्वारे पाईपलाईनच्या माध्यमातून थेट संगमनेरला पाणी कल्पना धारसी होती सरकार परवानगी देई का हा प्रश्न मोठा होता पण बाळासाहेबांच्या नजरेसमोर तहान्येलं संगम निरोत त्यांनी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडे विनंती केली विलासराव म्हणाले बाळासाहेब माझी परवानगी आहे प्रस्ताव तयार करा त्यानंतर शेकडो मंजुऱ्या सहमती अकोलेकरांशी संवाद तब्बल वर्षभर ही मेहनत सुरू होती अखेर योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली सन 2001 एक मध्ये निळवंडे धरणाच्या पायातच संगमनेरसाठी विशेष वॉल बसवण्यात आला अडतीस किलोमीटर लांबीच्या पाईपलाईनच काम झालं रात्री अपरात्री काम अडवलं जायचं अडथळे यायचे विरोधात आंदोलने व्हायची बाळासाहेब थोरात स्वतः फील्ड वर जायचे लोकांची समजूत घालायचे आणि म्हणायचे हे काम संगमनेरचं भविष्य घडवणार आहे हजारो कुटुंबाची तहान भागवणार आहे अखेर अथक प्रयत्नाने शहरापर्यंत पाईपलाईन पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या शहरात लोखंडी बीडाच्या पाईपलाईनच नव्याने जाळं विणलं आणि तो दिवस उजाडला निळवंडे धरणातून विना वीज विना मोटार संगम मध्ये आणि त्या क्षणी संगमनेरच्या घराघरात साक्षात अमृत वाहिनी अवतरली आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आज संगमनेर शहरात नव्वद लाख मीटर क्षमतेच्या टाक्यात नेहरू गार्डन जनता नगर कॉलेज रोड वर्जेमळा ज्ञानमाता परदेशपुरा पुल्हेवाडी रोड प्रत्येक ठिकाणाहून नियमित आणि स्वच्छ दिवसातून दोन वेळा सुमारे कोटी लिटर पाणी संगमनेरकरांच्या घराघरात पोहोचत हीच आहे खरीप जलक्रांती सन दोन हजार एकवीस मध्ये महसूल मंत्री म्हणून बाळासाहेब थोरातांनी तेवीस कोटी रुपयांच्या आधुनिक जलशुद्धीकरण प्रकल्पालाही मंजुरी मिळवली कारण त्यांनी नेहमी संगमनेरच्या भविष्याचा विचार केला बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे दाखवून दिले जेव्हा लोकांसाठी प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका आणि जिद्द असते तेव्हा अशक्यही शक्य होत संगमनेर आज पाण्याबाबतीत आत्मनिर्भर आहे दररोज शुद्ध पाणी येते शिवाय मोगलक येते आता पुढचा टप्पा